निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या वतीने स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या 11व्या पुण्यतिथी पार्श्वभूमीवर खासदार छत्रपती शाहू महाराज यांची कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून खासदारपदी व नामदार हसन मुश्रीफ यांची महाराष्ट्र राज्याच्या वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्रीपदी तसेच नामदार प्रकाश आबिटकर यांची सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल तसेच खासदार धैर्यशील माने यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून खासदारपदी निवड झाल्याबद्दल लाखो दूध उत्पादकांच्या व गोकुळ परिवाराच्या वतीने जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ bantipatil यांच्या अध्यक्षतेखाली व गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व सर्व संचालक मंडळ प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे संपन्न झाला. यावेळी स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ म्हणाले, गोकुळने नेहमीच दूध उत्पादकांचे हित जोपासले असून भविष्यात दूध उत्पादकांच्या सहकार्याने 20 लाख लिटर दूध संकलनाची स्वप्नपूर्ती लवकरच पूर्ण करू. राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर म्हणाले की सध्याच्या सहकारातील स्पर्धेमध्ये गोकुळची कामगिरी अभिमानास्पद असून कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण अर्थकारणाला गती देण्याचे काम गोकुळने केले आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, गोकुळ दूध उत्पादकाचा संघ असून महिला दूध उत्पादकांच्या उत्कर्षामध्ये गोकुळ दूध संघाचे मोलाचे योगदान असून गोकुळने दूध उत्पादकांना जास्तीत जास्त दूध दर देऊन त्यांना न्याय देण्याचे काम केले. माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ bantipatil म्हणाले की स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचे काम केले. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी प्रास्ताविक करताना म्हणाले, गेल्या 2.5 वर्षात राबवलेल्या सभासद हिताच्या विविध योजना, प्रभावी कामकाज, नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली व संचालक मंडळाचा काटकसरीचा कारभार व माझ्या सर्व सहकारी संचालक यांनी दिलेल्या बहुमोल सहकार्याने तसेच दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, कर्मचारी यांच्या योगदानाने गोकुळची दिमाखात वाटचाल सुरू आहे. स्वागत माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले, तर आभार संघाचे संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. सूत्रसंचालन MP Patil यांनी केले. यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ bantipatil, चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळा सुखाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, KDCC बँकेच्या संचालिका स्मिता गवळी, संघाचे अधिकारी व महिला दूध उत्पादक व दूध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.